जे सुखात सगळं चाललेलं होतं याला कुणाची नजर लागली आणि सगळं उद्ध्वस्त झालं. जो फरार आरोपी आहे Krushna Andhale, आता त्याचं आज एक स्पष्टीकरण आलेलं आहे की तो फरार असताना वाल्मिक कराडला कॉल झालेले आहेत, विष्णू चाटेला कॉल झालेले आहेत. तिथं जे काही बोटावर मोजण्या एवढे लोक होते पोलीस यंत्रणेतले, त्या लोकांनी कधी ह्यांना पर्सनली घेतलंच नाही, त्यांना कधी कायद्याचा धाक दाखवलाच नाही, त्यांना कधी कायद्याचा काय धाक असतो ह्याची कधी भीतीच दाखवली नाही. त्याला अभय होतं त्यांचं आणि त्याच्यामुळे तो Krushna Andhale आतापर्यंत फरार आहे. मला ज्या वेळेस काहीतरी आयुष्यामध्ये कमतरता वाटेल किंवा मला कुठेतरी अस्वस्थ वाटेल त्यावेळेस मी भगवंताचं दर्शन घ्यायला वेळोवेळी यायचो. ह्याच्या अगोदर प्रत्येक वेळेस आयुष्यात कुठलं संकट वाटलं तर मी भगवंताला कुठलाच वेळ न बघता मी यायचो. परंतु आजची जी एवढी भावनिक वेळ आली होती माझ्यावर आणि जे मला त्रास झाला आजचा, कारण मी आयुष्यात कसं पुढे चालायचंय, जे संकट आयुष्यातले कसे पेलायचे, त्यासाठी मी भगवंताच्या मंदिरात येऊन नतमस्तक व्हायचो. सगळं कुटुंबासाठी मागायचो भगवंताला की सगळं कुटुंबाला सुखात ठेव, सगळं कुटुंब म्हणजे सुखी राहिलं पाहिजे. आणि वेळोवेळी मी यायचो. परंतु आज पहिली वेळ असेल की मला काही मागता नाही आलं, कारण का माझ्यापाशी काहीच ठेवलं नाही. या क्रूरकर्मी लोकांनी माझं जे सर्वस्व होतं, माझा भाऊ, तो या क्रूरकर्मी लोकांनी त्याची हत्या केली. आज प्रथमतः मला म्हणजे मी पहिली वेळ असेल की मी असं डोळे भरून मन भरून भगवंताला बघितलं नाही. कारण का मी ज्या गोष्टी करण्यासाठी इथे यायचो, जे माझ्या मनातला भाव असायचा ते माझ्या भावासाठी, कुटुंबासाठी सगळ्या गोष्टी, आणि जे सुखात सगळं चाललेलं होतं याला कुणाची नजर लागली आणि सगळं उद्ध्वस्त झालं. आणि सगळ्या जुन्या आठवणी, जे की माझं 9 वर्षाचं बालपण, आपण इथं बसलोय इथंच सगळं माझं 9 वर्षाचं बालपण गेलेलं आहे. इथल्याच कन्या शाळेमध्ये मी 3री पर्यंत होतो आणि भगवंताच्या मंदिरावर गजानन महाराजांची दिंडी यायची. तिथल्या खूप आठवणी आता जागृत झाल्या. आम्ही दोघं जण खेळायचो तिथं. एक छोटंसं आयुष्य होतं इथं जगत होतो आणि इथल्या हालाकीच्या परिस्थितीमुळं आम्हाला इथून जावं लागलं. आणि तिथं जे काही लोकांवर प्रेम केलं, आणि अर्थातच तुम्ही बघताय की लोकांवर आम्ही किती प्रेम केलं, ते गाव कसं आम्हाला तळ हातावर घेऊन जपतंय किंवा ते कसं आमचा सांभाळ करतंय हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. परंतु माझ्यासाठी आजचा दिवस जो आहे तो खरंच मी माझ्या पदरामध्ये काहीच घेऊन जाणार नाही आज, कारण मी घेऊन जायचो, सगळे विचार घेऊन जायचो, आयुष्य जगायची म्हणजे एक प्रेरणा घेऊन जायचो भगवंताकडून.
जुन्या आठवणीला उजाळा देऊन जायचो. मी इथं आल्यावर कधी पण एक चक्कर गल्लीतून मारायचो, माझ्याकडे कोणी बघू किंवा ना बघू, पण माझ्या जुन्या गोष्टी मी आठवायचो सगळ्या. परंतु आज खरंच मला शब्द फुटत नाहीत की आता काय बोलावं, आता सुरुवात कशी करायची. लहान लेकरं आहेत, आई वडील वृद्ध झालेले आहेत, त्यांना कसं सांभाळायचं आणि हे आव्हान कसं पेलायचं, अशा सगळे एक आव्हानात्मक जे आयुष्य झालेलं आहे, जे सुखी आयुष्य होतं, त्याला समोर जाताना मला आज खरं तर समजत नाही की कोणत्या मार्गाने सुरुवात करायची. ह्याच्यात कसं आहे, जो फरार आरोपी आहे Krushna Andhale, आता त्याचं आज एक स्पष्टीकरण आलेलं आहे की तो फरार असताना वाल्मिक कराडला कॉल झालेले आहेत, विष्णू चाटेला कॉल झालेले आहेत. हे सराईत गुन्हेगार आहेत आणि हे सराईत गुन्हेगार होण्याचं कारण असं आहे की तिथं जे काही बोटावर मोजण्या एवढे लोक होते पोलीस यंत्रणेतले, त्या लोकांनी कधी ह्यांना पर्सनली घेतलंच नाही, त्यांना कधी कायद्याचा धाक दाखवलाच नाही, त्यांना कधी कायद्याचा काय धाक असतो ह्याची कधी भीतीच दाखवली नाही. त्याला अभय होतं त्यांचं आणि त्याच्यामुळे तो Krushna Andhale आतापर्यंत फरार आहे. तो किती घातक आहे हे तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच आहे, परंतु तो ज्यावेळेस जेरबंद होईल असेच सगळे पुरावे यापैकीच आपल्या समोर येणार आहेत. आता ते कधी जेरबंद होत आहे हे यंत्रणेलाच खरं तर हा प्रश्न विचारायला पाहिजे. आज वाटलं होतं की हे सगळं जे प्रकरण आहे ते फ्रेम होईल, परंतु जे काही आरोपीच्या वकिलांनी मागणी केलेली होती, चार्जशीटची असेल, CDRची असेल किंवा व्हिडिओ ऑडिओ कागदपत्रांची, तर ती पूर्तता झालेली आहे. परंतु खऱ्या अर्थानं पुढच्या 10 तारखेपासून आज देखील युक्तिवाद झाला, 42 मिनिट उज्ज्वल निकम साहेब बोलले, एकदम मुद्देसूद त्यांचं बोलणं होतं. हे कशामुळे झालं काय, जे काही तपासातले मुद्दे ते समोर आले आणि आता पुढच्या 10 तारखेपासून खऱ्या अर्थाने या सुनावणीला सुरुवात होईल. नाही, ही सगळी टीम आहे, ह्याच्या मागं खूप मोठं पाठबळ आहे, हे तर उघडकीस आलेलं आहे, उघडच आहे. परंतु आता जे न्यायालयीन समितीचं कामकाज चालू झालेलं आहे, त्या न्यायालयीन कामकाजाचं स्वरूप असं असतंय की आता आपल्याला कळलंय की हे आरोपी कोण आहेत, परंतु हे आरोपी का तयार झाले, ह्या आरोपीला कोणी पाठबळ दिलं, हे चुकीची कामं करायला ह्यांना कुणाचं अभय होतं, कुठला व्यक्ती आहे ह्याला कारणीभूत किंवा कुठली संस्था आहे, हे लवकरच स्पष्ट होईल आणि जे काय ह्याला पाठबळ देणारे लोक असतील त्यांना नक्की शिक्षा होईल. नाही, खरं सांगायचं झालं तर आम्ही दोघं एकमेकांची सावली होतो. कुठलंही काम करताना आता तिथं जे काही नेतृत्व करत होतो ते नेतृत्वात आमचं कॉम्बिनेशन असं होतं की माझ्या लेवलचे मी कामं करायचो, ते समाज म्हणजे सोशल वर्कच होतं आणि त्याच्या लेवलचे तो करायचा, परंतु दोघांचं आमच्या एक बॉन्डिंग होतं. आम्ही दोघं एक रूपाने सगळ्या जे काही कामाचं आमचं स्वरूप असायचं ते एकत्रच असायचं आणि जिम्मेदारी ही सार्वजनिक होती त्यावेळेसपासून. म्हणजे त्याला वाटायचं सगळं ओझं माझ्याकडे आहे, मला वाटायचं सगळं ओझं माझ्या खांद्यावर आहे, परंतु हे दोघांच्याच खांद्यावर ओझं नव्हतं. हे सगळे जे गावकरी आहेत तिथले, ज्यांनी म्हणजे सख्या भाच्यासारखं आम्हाला सांभाळलं तिथं आणि आम्हाला कधीही दुरावा वाटू दिला नाही. म्हणजे गाव सोडून आपण तिथं गेलो, जसं आता इथं आल्यावर आठवण आली मला, जे गलांडे काका आहेत, त्या गलांडे काकामुळे आम्ही 1-2 वर्ष जगलो. आम्हाला त्यांनी खायला पियला जर घातलं नसतं तर आमचं म्हणजे खूप हाल होते इथं बेकार. तसं तिथं गेल्यानंतर पण याच पद्धतीनं लोकांनी आम्हाला सांभाळलं आणि आमचं जे कुटुंब आहे, कमी गरजा असलेलं कुटुंब असल्यामुळं आम्हाला आज काही जरी नसलं, हत्या झाल्यावर तुम्हाला सगळ्याला कळलं की यांनी काय कमवलं, तर फक्त आपण माणसं कमवलते आणि तेच माणसं आज कामाला आलेत आणि तेच माणसं आज न्यायाचा लढा लढतात. आणि आम्हाला पण हेच माहित होतं की जर आपण माणसं कमवले तरच आपल्याला सगळ्या गोष्टी मिळू शकतात, कुठल्या गोष्टीची कमतरता भासू शकत नाही. आणि त्याच अनुषंगाने आम्ही तिथं चालत होतो.
या सगळ्या
आरोपी आहेत हे खूप धनदांगडे आहेत, ह्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसा आहे आणि ह्यांनी प्रत्येक तिथला डिपार्टमेंटचा माणूस म्हणजे जे त्यांच्या संबंधात येईल आणि जे काही कर्तव्याशी एकनिष्ठ न राहणारा असा व्यक्ती ते त्यांच्या अधीन करून घ्यायचे. जसं की आता इथं काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या आता बोलणं उचित नाही. खरं तर न्यायालयीन समिती आल्यावर ह्या गोष्टी सगळ्यांना तुम्हाला सर्वश्रुत होणार आहेत, परंतु एक सिस्टीम चुकीची होती आणि जे आपलं कर्तव्य आहे ते कर्तव्य न पार पाडता उगीच काहीतरी फॉर्मॅलिटी म्हणून काही गोष्टी केल्या जात होत्या तिथं. आता सध्याची परिस्थिती तशी नाही, आता थोडा खूप ह्याच्यामध्ये फरक झालेला आहे. परंतु आता न्यायालयीन समितीतून ह्या सगळ्या तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला लवकरच मिळणार आहेत.